जसं की मूल आपण जेव्हा खेळतो, हसतो तेव्हा स्माईल बॅक करत नाही किंवा आय कॉन्टॅक्ट करत नाही आहे, नावाने हाक मारल्यानंतर पटकन रिस्पॉन्स करत नाही, ही अगदी सहा सात महिन्यामध्ये सुद्धा पालक ऑब्झर्व करू शकणारी ही लक्षणं आहेत.
हं. हं.
यामधली लक्षणांमधले पालकांच्या लक्षात येणारं सगळ्यात पहिलं लक्षण हेच असतं की मूल हाकेला प्रतिसाद देत नाही आहे, नावाने हाक मारल्यानंतर पटकन बघत नाही आहे, किंवा ही मुले त्यांच्या वयाच्या इतर मुलांच्या तुलनेने बोलण्यामध्ये मागे असतात.
हं.
आपण त्याला स्पीच डिले असं म्हणतो. काही वेळा इतर मुलांमध्ये म्हणण्यापेक्षा मॅक्झिमम मुलं ही इतर मुलांमध्ये मिक्स होत नाहीत, त्यांना इतर मुलांशी खेळण्यामध्ये फारसा रिस्पॉन्स, स्पीच डिले.
फक्त स्पीच डिले असतो की रिस्पॉन्स इतर कुठल्याही?
आता लँग्वेज जर म्हणायची झाली तर लँग्वेज किंवा भाषा ही दोन पद्धतीची असते, एक रिसेप्टिव्ह आणि एक्सप्रेसिव्ह लँग्वेज असते.
हो.
रिसेप्टिव्ह म्हणजे इतर व्यक्ती काय म्हणतात, आजूबाजूला काय चाललंय हे समजून घेण्याला आपण रिसेप्टिव्ह लँग्वेज असं म्हणतो. आणि आपल्याला जे वाटतं ते आपण शब्दांमध्ये व्यक्त करतो, तिथे आपण एक्सप्रेसिव्ह स्पीच असं म्हणतो.
हो.
ह्या मुलांमध्ये बऱ्यापैकी बुद्धी चांगली असते, त्यामुळे रिसेप्शन चांगलं आहे म्हणजे समजतं त्यांना, पण शब्दांमध्ये व्यक्त होता येत नाही.
हं.